तुमच्या आयुष्यात येणार आहे सर्वात मोठा भूकंप. कर्क राशीच्या जातकांनो, गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या जीवनात एक प्रकारची पोकळी, एक अदृश्य अंधार पसरला होता. तुम्ही अथक परिश्रम केले, पण प्रत्येक वेळी यश हुलकावणी देऊन गेले. अगदी जवळच्या लोकांनीही तुमचा विश्वासघात केला आणि काही वाईट शक्तींनी तुम्हाला त्रास देण्यासाठी कट रचले. तुमच्या जीवनातील प्रत्येक सकारात्मक प्रयत्नाचे रूपांतर निराशाजनक परिस्थितीत झाले आहे. पण आता ही नियतीची परीक्षा समाप्त झाली आहे. विश्वातील अत्यंत दुर्मिळ मानला जाणारा एक ग्रहयोग तुमच्या कुंडलीत सक्रिय झाला आहे, जो तब्बल 72 वर्षांनंतर तुमच्यासाठी हा योग घेऊन येत आहे. या बदलामुळे तुमचे आयुष्य एका क्षणात पूर्णपणे पालटणार आहे. तुमच्या नशिबाचे दार उघडण्याची ही वेळ असून तुमच्या हातात लवकरच 30 कोटी रुपयांच्या संपत्तीचा किंवा मोठ्या लाभाचा योग निश्चित आहे. हे केवळ आर्थिक यश नाही, तर तुमच्यावर अन्याय करणाऱ्या शक्तींचा हिशेब चुकता होण्याचीही वेळ आहे. विशेषतः येत्या नोव्हेंबर 28 दुर्गाष्टमीच्या पावन दिवशी दैवी कृपा तुमच्यावर विशेषत्वाने बरसणार आहे. आदिशक्ती माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुमची सर्व संकटे कायमस्वरूपी नष्ट होऊन तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यशाचा प्रवेश होणार आहे. तुमच्या जीवनाचा एक महत्त्वाचा अध्याय आता सुरू होत आहे. आज संध्याकाळी पहाटेचे 4:15 वाजता तुमच्या नशिबातील सर्वात मोठे संकेत तुम्हाला मिळतील. तुम्हाला जे काही त्रास आणि वेदना झाल्या ती सर्व केवळ या महान दिवसाची तयारी होती. या क्षणापासून तुमची मानसिक आणि आर्थिक स्थिती वेगाने सुधारेल. आता घाबरू नका, कारण तुमच्या सर्व अडचणी दूर करण्याची जबाबदारी स्वतः महादेवाने घेतली आहे. येत्या काही दिवसांत तुमच्या आयुष्यात असे चमत्कार घडतील ज्यामुळे तुम्हाला तुमच्याच नशिबावर विश्वास बसणार नाही. मागील 5 वर्षांचे भोग आणि शत्रूंचे षडयंत्र. कर्क राशीच्या जातकांनो, मागील 5 वर्षांचा काळ तुमच्यासाठी केवळ संघर्षाचाच नव्हे, तर अंतर्गत विनाशाचा ठरला आहे. तुम्ही आतून पूर्णपणे तुटून गेला होता. एक संकट संपते न संपते तोच दुसरे संकट तुमच्यासमोर उभे राहायचे आणि हे चक्र अखंड सुरू होते. तुमची आर्थिक स्थिती स्थिर होऊ शकली नाही, मनात शांतता नव्हती आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण टिकत नव्हते. तुम्ही अत्यंत साधे आणि भावनिक असल्याने तुमच्यावर आलेल्या या मानसिक आणि भावनिक ताणाने तुम्हाला पुरते घेरले होते. या कठीण काळात तुम्हाला हे जाणवले असेल की आपलेच लोक, जे तुमच्यासमोर आपलेपणाचा दिखावा करत होते, तेच आतून तुम्हाला धोका देत होते. तुमच्या यशाच्या मार्गात त्यांनीच अडथळे निर्माण केले. एवढेच नाही, तर तुमच्या प्रगतीला थांबवण्यासाठी आणि तुम्हाला मानसिकरित्या कमजोर करण्यासाठी तुमच्यावर काळे जादू, टोणगे आणि अत्यंत तीव्र नजरदोषाचा प्रयोग करण्यात आला. या वाईट शक्तींमुळेच तुमच्या कुटुंबातील सदस्यांना आरोग्याच्या समस्या आल्या, तुमचा पैसा अनावश्यक ठिकाणी खर्च झाला आणि तुम्हाला रुग्णालयात चकरा माराव्या लागल्या.
परंतु तुमच्यामध्ये एक अभूतपूर्व ईश्वरी सामर्थ्य दडलेले आहे. तुम्ही एवढे भोगले, पण कोणासमोर रडला नाहीत किंवा झुकला नाहीत. संकटांच्या या वादळातही तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित केले आणि हार मानली नाही. तुमच्या याच निग्रहामुळे आता तुमच्या रक्षक देवतांनी स्वतः तुमच्या जीवनाची सूत्रे हाती घेतली आहेत. आता या नीच शत्रूंचे आणि वाईट कर्मांचे परिणाम त्यांना भोगावे लागतील, कारण आता तुमच्या कष्टांचा हिशेब चुकता करण्याची वेळ आली आहे. 72 वर्षांनी तयार झालेला अभूतपूर्व ग्रहयोग. कर्क राशीच्या जातकांनो, ज्योतिषीय गणितानुसार तुमच्या जन्मपत्रिकेत आता एक असा बदल झाला आहे जो केवळ एक सामान्य गोचर नाही, हा एका अभूतपूर्व सेलेस्टियल इव्हेंटचा परिणाम आहे. तुमच्या कुंडलीत सूर्य, सन आणि मंगल, मार्स या दोन महत्त्वाच्या ग्रहांच्या स्थितीमध्ये एक असा संयोग जुळून आला आहे जो अत्यंत शक्तिशाली मानला जातो. हा विशेष योग तुमच्यासाठी इतका महत्त्वाचा आहे की ज्योतिषशास्त्रानुसार अशी स्थिती तुमच्या जीवनात तब्बल 72 वर्षांतून एकदाच तयार होते. या ग्रहांनी आपली जागा बदलल्यामुळे तुमच्या जीवनाची दिशा आणि दशा त्वरित बदलणार आहे. मागील अनेक वर्षांपासून तुमच्या कामात जे अडथळे येत होते, जे शुभकार्य सुरू होतानाच बिघडत होते, त्यामागचे कारण आता संपुष्टात आले आहे. हा योग म्हणजे नशिबाने तुमच्यासाठी तयार केलेली एक सोनेरी संधी आहे. आतापर्यंत तुम्ही जे काही गमावले आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक तुम्हाला परत मिळणार आहे. या शक्तिशाली ग्रहयोगाने तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि सामर्थ्य भरले आहे. तुमच्यामध्ये आता जी एक नवी शक्ती उत्पन्न झाली आहे ती तुमच्या रक्षक देवतांच्या कृपेचे प्रतीक आहे. याच दैवी सामर्थ्याच्या जोरावर तुम्ही केवळ तुमच्या शत्रूंवरच विजय मिळवणार नाही, तर तुमच्यासाठी 30 कोटी रुपयांच्या संपत्तीचा मार्गही मोकळा होणार आहे. ही केवळ भविष्यवाणी नाही, तर नियतीने तुमच्यासाठी दिलेला हा एक अंतिम आणि निश्चित निर्णय आहे. 30 कोटींची अभूतपूर्व संधी आणि दुःखाचा अंत. कर्क राशीच्या जातकांनो, आता तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यशाचे आगमन होत आहे. ज्या मोठ्या बदलाची तुम्ही अनेक वर्षांपासून वाट पाहत होता, तो क्षण आता अगदी समीप आहे. तुम्हाला आता केवळ यश मिळणार नाही, तर तुमच्या जीवनात 30 कोटी रुपयांच्या भव्य संपत्तीच्या लाभाची संधी निर्माण झाली आहे. तुमच्या आर्थिक जीवनात अशी जबरदस्त उलथापालथ होणार आहे ज्यामुळे तुमचे डोळे विस्फारतील. आतापर्यंत तुमच्या हातून जे काही निसटले होते किंवा शत्रूंनी तुमच्याकडून जे काही हिरावून घेतले होते, त्या सगळ्याची भरपाई नियती दुप्पट करून करणार आहे. आता तुमच्या जीवनातील दुःखाचे दिवस कायमचे संपले आहेत. तुमच्या घरात आनंद, सुख आणि समृद्धीची दारे उघडणार आहेत. तुमची प्रत्येक अपूर्ण राहिलेली इच्छा पूर्ण होईल. तुमच्या घरामध्ये अशा मंगलमय घटना घडतील ज्यामुळे कुटुंबात चैतन्य आणि उत्साह संचारेल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण आता दूर होणार आहे, कारण तुम्हाला पराभूत करणे आता अशक्य झाले आहे.
सामाजिक स्तरावरही तुमचा मान सन्मान वाढणार आहे. जे लोक आतापर्यंत तुमच्यावर टीका करत होते किंवा तुमच्या वाट्याला त्रास देत होते, ते सर्व आता तुमच्या सामर्थ्यासमोर नतमस्तक होतील. तुमचे शत्रू अक्षरशः तुमच्या पायाशी पडलेले दिसतील, तर तुमचे नातेवाईक आणि समाजातले प्रतिष्ठित लोक तुम्हाला योग्य तो सन्मान देतील. हे निश्चित आहे की तुमचे संपूर्ण जीवन आता एका स्वर्गाप्रमाणे भासू लागेल. महादेवाचे 3 रहस्यमय संकेत आणि त्यांचे महत्त्व. कर्क राशीच्या जातकांनो, आजचा दिवस तुमच्या जीवनात चमत्कारांचा प्रवेश घेऊन येत आहे, कारण साक्षात भोलेबाबांनी तुमच्यावर आपली विशेष कृपादृष्टी केली आहे आणि ते तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी मार्गदर्शन करणार आहेत. आज संध्याकाळी 4:15 महादेवाकडून तुम्हाला 3 महान संकेत मिळतील. हे संकेत तुमच्या संपूर्ण जीवनाला सुख संपन्न आणि उज्ज्वल बनवतील. हे संकेत अत्यंत सूक्ष्म आणि रहस्यमय असू शकतात, त्यामुळे यावेळेस तुमचे चित्त शांत ठेवून त्यांच्याकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. या 3 संकेतांमध्ये तुमच्या जीवनातील 3 प्रमुख समस्यांचे समाधान दडलेले आहे. पहिला संकेत तुमच्या आर्थिक जीवनाशी जोडलेला असेल. यामुळे तुमचे दीर्घकाळचे कर्ज मिटेल आणि तुमच्याकडे पैसा येण्यासाठी नवीन योजनाबद्ध मार्ग तयार होतील. दुसरा संकेत विवाह आणि संततीशी संबंधित असेल. जर तुमचे लग्न झाले असेल तर नात्यात नवीन गोडवा आणि प्रेम निर्माण होईल आणि अविवाहितांसाठी विवाहाचे मार्ग मोकळे होतील. संतती प्राप्तीची इच्छा लवकरच पूर्ण होईल. आणि तिसरा संकेत तुमच्या व्यवसाय आणि कार्यक्षेत्राशी संबंधित असेल. हा संकेत तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी नवीन संधी आणि मोठी भागीदारी मिळवून देईल. जर तुम्ही या संकेतांना आज संध्याकाळी ओळखले आणि त्यातून मिळालेल्या ऊर्जेला जीवनात उतरवण्यास सुरुवात केली, तर येत्या 24 तासांत तुमच्या घरात आनंदाचा आणि समाधानाचा अंबार लागेल. हे संकेत केवळ पाहण्यासाठी नाही, तर तुमच्या नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी आहेत. गुरुजींचा गंभीर इशारा, सर्वात मोठा धोका टळण्यासाठी हा नियम पाळा. कर्क राशीच्या जातकांनो, तुमचे नशीब बदलत असताना तुम्हाला एका अत्यंत गंभीर धोक्यापासून सावध राहणे आवश्यक आहे. येत्या 3 दिवसांमध्ये तुम्हाला जमीन जुमला किंवा मोठ्या आर्थिक व्यवहारांबाबत अत्यंत दक्षता बाळगावी लागेल. तुमच्या आजूबाजूला अजूनही असे लोक सक्रिय आहेत जे तुमच्या प्रगतीवर जळत आहेत आणि तुमचा फायदा घेण्याची संधी शोधत आहेत. हा धोका बाहेरच्या व्यक्तीकडून नसून तुमच्या अगदी जवळच्या लोकांकडून किंवा नात्यातील व्यक्तींकडून येण्याची शक्यता आहे. तुम्हाला स्पष्ट इशारा दिला जात आहे की या 3 दिवसांत जमिनीच्या किंवा मालमत्तेच्या व्यवहारांसाठी कोणालाही अग्रिम रक्कम, ॲडव्हान्स मनी देऊ नका. तुम्हाला आश्वासन दिले जाईल, पण नंतर ते आश्वासन मोडले जाईल आणि तुम्ही मोठ्या आर्थिक संकटात सापडू शकता. सध्याच्या काळात संबंधांमध्येही मोठा विश्वासघात होत आहे, जिथे केवळ पैशासाठी नात्यांची किंमत ठेवली जात नाही. त्यामुळे भावनिक होऊन कोणताही निर्णय घेऊ नका आणि तुमच्या बुद्धीचा वापर करा.
जर तुम्ही गुरुजींनी दिलेला हा सल्ला मानला नाही आणि या 3 दिवसांत मालमत्ता किंवा पैशाशी संबंधित कोणताही मोठा पुढचे पाऊल उचलले तर तुम्हाला आयुष्यात गंभीर नुकसानीला सामोरे जावे लागेल. या नुकसानीमुळे तुम्हाला नंतर पश्चात्ताप करण्याची वेळ येईल. तुमच्या जीवनात आनंदाचे आणि समृद्धीचे वातावरण तयार होत असताना तुमच्या एका चुकीमुळे हे सर्व नष्ट होऊ नये यासाठी हा महत्त्वाचा इशारा लक्षात ठेवा आणि अत्यंत सावधगिरीने वागा. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्यावर आता ब्रह्मांडातून 3-3 दिव्य शक्तींचा अखंड आशीर्वाद बरसत आहे. तुमच्या जीवनातील संकटे आता केवळ भूतकाळ बनून राहिली आहेत. आता तुमच्या कर्माचा हिशेब चुकता करण्याची वेळ आली आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांचा न्याय करण्यासाठी भगवान शनिदेव स्वतः मैदानात उतरले आहेत. तुमच्या चांगल्या कर्मांचे फळ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या शत्रूंना त्यांच्या पापांची शिक्षा मिळेल. जगातील कोणतीही शक्ती आता तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर करू शकत नाही. तुमच्या जीवनात आता केवळ विजय, सुख आणि समृद्धी निश्चित आहे. महादेव, माता लक्ष्मी आणि शनिदेवाच्या कृपेने तुमचे घर धनधान्याने भरले जाईल. तुमच्या जीवनातील सर्व संघर्ष आता समाप्त झाले आहेत. तुम्हाला जर या भविष्यवाणीवर आणि दैवी कृपेवर पूर्ण विश्वास असेल आणि तुमच्या जीवनात सर्व आनंदाचे क्षण येवो यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये सच्चे मनाने पूर्ण श्रद्धेने हर हर महादेव, जय भोलेनाथ, श्री स्वामी समर्थ असे लिहा, जेणेकरून भोलेनाथाचा आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर आणि कुटुंबावर अधिक मजबूत होईल. असेच महत्त्वपूर्ण आणि भविष्यवेधी ज्योतिष कार्यक्रम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तुमचे येणारे भविष्य अत्यंत सुंदर, यशस्वी आणि आनंदी असो.